Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
लिफ्टमध्ये जाणाऱ्या एका महिलेच्या डोक्यात लोखंडी हातोडी मारून तिच्या गळ्यातील सोनसाखळी चोरण्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी पोलीस स्टेशन हद्दीतील पालांडे निवास या ठिकाणी घडली होती. या घटनेत महिला गंभीर जखमी झाली होती. मात्र आता या प्रकरणात महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी चोरणाऱ्या ईश्वर कैलास वाल्हेकर या 34 वर्षाच्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. महिलेवर लोखंडी हातोड्याने वार करून तिच्या गळ्यातील सोनसाखळी चोरण्यासाठी ईश्वर कैलास वाल्हेकर या आरोपीने बनावट नंबर प्लेट असलेल्या दुचाकी गाडीचा वापर केला होता. त्यामुळे त्याला शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर होतं. मात्र पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक विश्लेषण करून आरोपीला 3 दिवसाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.